आता त्यांचे लोकल कोण आहेत त्यांना बोलवायला सांग.
मातृछाया चाळ, बागवे सदन, सुवर्णतारा मित्र मंडळ परिसर.
त्यांचं काय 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 काम काय काय काम
माननीय वायकर साहेबांच्या माध्यमातून लादीकरण व भूमिपू लादीकरणाचे लादीकरण व गटार याचे भूमिपूजनचा कार्यक्रम आयोजन करण्यात आलेले आहे. सो मनीषा वायकर मॅडम यांच्या हस्ते आज भूमिपूजन होत आहे, तर याची सर्व नागरिकांनी नोंद घ्यावी. धन्यवाद. विभाग प्रमुख प्रियंका आंबोळकर ताई उपस्थित आहेत, प्रवीण दुलारे ताई आहेत, ज्ञानेश्वर सावंत आहेत, प्रवीण शिंदे, बाळा शिंगरे, उपदेश पांचाळ शाखा प्रमुख आहेत.
ज्ञानेश्वर सावंत येत आहेत, प्रवीण शिंदे प्रवीण शिंदे आहेत, गायकर आहेत, हे यांचे नाव घ्या. अवधेश पांचाळ.
ठीक आहे, धन्यवाद.
आता त्यांचे लोकल कोण आहेत त्यांना बोलवायला सांग.
गणपती बाप्पा.
त्यांच्या माध्यमातून आता हे काम आपलं सुरू होतं. पुढे गेला की तू परत नाही ना जायचंय? इथे काय इथे काय धीरज लादीचं?
लादीकरण ते आतल्या गल्लीतलं आहे, ते आपण इथे घेतोय.
अच्छा, सगळ्या लाद्यांचं.
लादीकरण.
हा, तुम्ही कुठे आहेत आता?
कुठल्या टॉयलेटला जाते?
वायकर साहेब स्थानिक खासदार इथले, त्यांच्या माध्यमातून आज इथे अ, दोन चाळींचं भूमिपूजन होत आहे. लादीकरण व गटार, शुक्ला चाळ, शिवप्रसाद चाळ आणि अजून दोन तीन चाळी ॲड होतील, त्यांचं काम होईल. माननीय मनीषा वायकर मॅडम यांच्या हस्ते भूमिपूजनाचा आज कार्यक्रम इथे आयोजित करण्यात आला आहे. या इथे उपस्थित प्रियंका आंबोळकर विभाग प्रमुख, अ, धुल्लेर मॅडम व जितू जितूभाई, सा- बाळा शिंगरे साहेब, उपदेश पांचाळ साहेब, राहुल, परवीन मॅडम, साक्षी मॅडम
या पण आहेत परवीन मॅडम, या साक्षी मॅडम, या हे आहेत.
ननवार मॅडम इकडचे स्थानिक लोकांचे
हा
व स्थानिक पदाधिकारी,
अजय सगळे. आणि हा हे येत आहेत, विभाग
याचं नाव घे तू बघ.
विभाग प्रमुख अ, ज्ञानेश्वर सावंत साहेब येत आहेत.
प्रमुख येत आहेत, ज्ञानेश्वर सावंत. हा.
त्यामुळे सर्व नागरिकांनी कृपया न्या- नोंद घ्यावी की माननीय वायकर साहेब हे वर्षाचे बारा महिने काम करत असतात व ते कधीच न थांबणारा माणूस कामाच्या बाबतीत हे वायकर साहेब आहेत. त्यामुळे सर्वांनी जे काही तुमची कामं आहेत ती अजून कुठली कामं असतील ती आप आम- घेऊन या साहेबांच्या ऑफिसमध्ये, साहेब ती कामं करायचं काम करतील.
अ, खासदार साहेब रवींद्र वायकरजी साहेब आणि आपल्या वहिनी मनीषा वायकर वहिनी साहेब, अ, ह्या गेली अ, बरीच वर्ष सन्माननीय आपल्या खासदार रवींद्र वायकर साहेब यांनी त्यांच्या आमदारकी फंडातून बोला, नगरसेवक फंडातून बोला किंवा आता चाललेल्या खासदारकीच्या फंडातून बरीचशी कामं केलेली आहेत, जी लोक उपयोगी आज पण कामं आपण सगळे बघतोय. जसे की आता लवकरच त्यांनी पाण्याच्या प्रश्नाचा ध्यास घेतलेला आहे, बाबा पाण्याचा प्रश्न हा भेडसावतोय, लादीकरण आहे, शुद्धीकरण आहे, त्याच्यानंतर स्वच्छतेचं आहे, हे बरेचशी अशी कामं राबवली जातात. आणि स्वतः आपण बघताय की मिसेस वायकर मॅडम असतील की आपल्या वहिनी आहेत, आपल्या सगळ्यांच्या परिचयाच्या वायकर वहिनी, ह्या ज त्यांनी जवळजवळ आज महिनाभर ध्यास घेतलेला आहे कामांचा, जरासुद्धा आराम न घेता आज जवळजवळ दोन दीड दोन महिने झाले सतत कामांचा त्यांनी आढावा घेऊन त्याचा पाठपुरावा करत आहेत. आता आजच्या एका एका दिवसाला पंधरा पंधरा ठिकाणी त्यांचं उद्घाटन चालू आहे आणि बरीचशी कामंही मार्गी लागलेली आहेत. मी स्वतः शिवटेकडीचा रहिवासी असून आमच्या विभागात सध्या साहेब निवडून आल्यापासून दोन महिन्यात जवळजवळ दहा पंधरा कामंही पूर्ण झालेली आहेत आणि ते चांगल्या रीतीने आणि त्यांचा त्यांच्याबरोबरच आमचे उप शाखा प्रमुख उद्योजी पंचायत सं वहिनींनी म्हटलेलं आहे की आता सध्या साहेबांची मातोश्री स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स आपल्या त्यांच्या त्या ऑफिसमध्ये वॉटर डिपार्टमेंटवाले आणि बृहन्मुंबई महानगरपालिका सर्वच हे पाणी विभागांना बोलून त्यांना साहेबांनी खंबीरपणे सांगितलेलं आहे की ही कामं मार्गी लागलीच पाहिजेत. लोकांना भड भेडसावणारा पाण्याचा प्रश्न या दोन महिन्यात कुठल्याही परिस्थितीत निपटलाच पाहिजे, परिपूर्णताच गेला पाहिजे. धन्यवाद.
अरे वा, ठेव ठेव.
अंकल आप फोडो अंकल.
आणि साहेब या. हो ना, आणि साहेब शेवटचा तुम्ही फोडा. साहेबांनी. अरे वा, अरे वा, अरे वा.
आपल्या विभागाचे विभाग प्रमुख आहेत, विभाग के पूरा विभाग प्रमुख है ये, पूरा ध्यान देंगे.
हा, हे आता. हा, काय पण
इनके साथ जाने का कुछ भी रहेगा तो इनको जाके बोल देने का.
हा बोला ना.
आधी शीतलला दे. आली आहे ना. दर हे घे, हे घे, हे दे ना.
झालं? ते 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 तुम्ही मेन करा, तो महत्वाचा आहे. या विभागात आता लवकरच यांना बिल्डिंग मध्ये जाऊ दे रे देवा. बाप्पा, नाही तर भलं झालं.
केलं तर रस्ता बहुत लय महत्वाचा आहे. साहेबांच्या कानावर टाकलं ना.
एक मिनिट, फोन करायला होता तिला.
मला कल्पना नाही.
बंद होतं माहीत.
मला ह्याच्यामध्ये आलंच नाही. मला फक्त हे झालं, दुर्गानगरचं झालं.
ती आली असती धावत कधी.
इथे आता ती एका
कॉन्ट्रॅक्टर कुठे गेला? आलाय?
यही है ये सब.
आपल्या विभागाचे लोकप्रिय खासदार श्री रवींद्रजी वायकर साहेब यांच्या माध्यमातून आज इथे आदिवासी प्रजापूर पाडा या मंडळाच्या लादीकरणाचं भूमिपूजनाचा कार्यक्रम आज आयोजित करण्यात आला आहे व आपले भूमिपूजन भूमिपूजन जे आहे ते लोकप्रिय खासदार श्री रवींद्रजी वायकर साहेब यांच्या पत्नी श्री मनीषाजी वायकर यांच्या हस्ते आज भूमिपूजनाचा कार्यक्रम होत आहे. कार्यक्रमास तरी उपस्थित ज्ञानेश्वर सावंत साहेब, प्रियंकाताई आंबोळकर विभाग प्रमुख, ज्ञानेश्वर सावंत साहेब विभाग प्रमुख व अंजली भुवर उपविभाग प्रमुख, उपदेश पांचाळ शाखा प्रमुख व श्री दिनेश हळदणकर, अजय बेलोसे, न नर
नरेश नरेश.
प्र हे तिचं पण नाव बोल.
प्रवीण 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 मॅडम व साक्षीताई,
त्या साक्षी नाही आणि कोण आला हे आहे, यांचं नाव नाही बोलला.
बाळा शिंगरे साहेब, जितू पटेल साहेब व कुमार व बंधू व राहुल मस्के इथे सर्वजण उपस्थित आहेत.
हा
त्यामुळे आज सर्व नागरिकांनी याची नोंद घ्यावी की आज हे कार्यक्रम जो होत आहे भूमिपूजनाचा, जे काही असेल तुमचे अजून कुठलीही कामं असतील ती तुम्ही साहेबांकडे घेऊन या. साहेब वर्षाचे बारा महिने कामं करतच असतात. साहेबांना कामाचा ब्रँड मानला जातो. त्यामुळे अंजली भुवर इथे आहेत, त्यांच्या माध्यमातून तुम्ही येऊ शकता इथे किंवा डायरेक्ट ऑफिसमध्ये जरी आलात तरी चालेल. धन्यवाद.
चालेल.
कॉन्ट्रॅक्टर कोण आहे त्याला
कॉन्ट्रॅक्टरचं नाव सांग.
कॉन्ट्रॅक्टरला
हा.
कॉन्ट्रॅक्टर कोण आहे?
खेताराम खेताराम
हे ना, हा.
अंजली ताई, ये कॉन्ट्रैक्टर, ये अंजलि मैडम है इधर के, इनसे कांटेक्ट में रह के करके ले लो सब. अंजलि ताई
नाही झालं हे आता. नाही, हे हे करा.
मोरया.
माझं नाव अंजली भोवर. अ, साहेबांना आतापर्यंत असं काम सांगण्याची गरजच भासली नाही आम्हाला. अ, म्हणजे जेव्हा साहेबांनी इथे प्रवेश केला त्यानंतर साहेबांनी पहिलं प्रथम बोलवून अ, माझं जे दीड वर्षापासून बाथरूमचं काम राहिलं होतं शौचालयाचं, ते आपण अ, लगेचच साहेबांनी एका महिन्याच्या आतच ते पूर्ण केलं. त्यानंतर आता लगेचच आपल्या जे लादीकरण जे बाकी आहे अ, त्या त्या- त्याचं आता भूमिपूजन झालेलंच आहे. आणि त्यामुळे आणि आधीपासूनच, म्हणजे आत्ताच असं नाही, आधी पूर्वीपासूनच साहेबांच्याच माध्यमातून आमच्या इथे सर्व कामं झालेली आहेत आणि यानंतर पण आमचा पूर्ण सपोर्ट हा साहेबांनाच असेल.
या, या जावा.
जास्त नको देऊ. म्हणजे
बाहेर एवढं चांगलं केलं, छान आहे.
हा, म्हटलं मला जास्त नको गणपती येतात म्हणजे बाहेर
मस्त मस्त.
एकदम सुंदर केलं पण छान आहे.
सुंदर. ह्या दोघांचा आपल्या आता विभाग प्रमुख झाले ना आता.
इकडे बघा बाबा.
चालेल.
अरे पांचाळ ये ना.
नाही नाही, असू दे.
प्रजापूर पाडा ह्या विभागातील नागरिकांचे खूप खूप धन्यवाद की त्यांनी वायकर साहेबांवर विश्वास ठेवून वा वायकर मॅडम आहेत आपल्या, जे आता साहेबांच्या नंतर पावलावर पाऊल ठेवून प्रत्येक जे लोक लोकउपयोगी जी कामं आहेत त्यांच्यामध्ये अग्रेसर ठरतायत. कुठल्याही प्रकारचा टाळाटाळ न करता नागरिकांच्या सुविधा कशा पूर्ण होतील याच्याकडे त्या तत्काळ दृष्टिकोनातून आणि एकदम महत्त्वपूर्ण असा घटक आहे ह्या दृष्टीने ते बघतायत. अतिमहत्वाचा सांगायचा विषय हा की मी साहेबांबरोबर गेली सात आठ वर्ष काम केलं आहे ना म्हणे, मी मातोश्री स्पोर्ट्स क्लबला होत कामाला होतो साहेबांकडे. माझा अनुभव सांगतो तुम्हाला की साहेब हे सर्वसामान्य कुटुंबातून वरती आलेली व्यक्ती आहेत. त्यांना गरिबीची खूपच जाणीव आहे. साहेबांची पहिल्यापासूनच प्रजापूर पाडा इथे रहिवासी आहे, त्यांच्या ज्या समस्या आहेत त्याचं निवारण करण्यासाठी ते पहिल्यापासून अग्रेसर ठरलेले आहेत. आणि आता मध्यंतरी आमदारकीचा फंड बाकी होता, साहेब खासदार असून पण साहेब म्हणाले नाही, त्या कॉन्ट्रॅक्टर होते, साहेब सगळ्यांना सांगितलं की बाबा पहिल्यांदा आमदारकीमधून जेवढी जी कामं आहेत ती पण पूर्ण झाली पाहिजेत. आणि त्याच्यानंतर असं आपण खासदार माणूस पाहिलेला आहे की जो खासदारकीची पण कामं केली त्यांनी आणि आमदारकीची पण कामं केली. त्याच्या पाठोपाठ वहिनींना आता साथ देणारे सावंत साहेब आहेत, आंबोळकर ताई आहेत, जे आता नवनिर्वाचित विभाग प्रमुख झालेले झालेले आहेत. त्याच्यानंतर जितूभाऊ आहेत, शाखा प्रमुख चौऱ्याहत्तरचे उदेश पांचाळजी आहेत, दिनेश सन्मानक दिनेश हळदणकर आहेत, अतिमहत्वाचं धीरज परब आहेत, जे जातीने धावपळीचे आणि सगळे हे जे काम करतायत जबरदस्त असं काम त्यांचं आणि त्यांची जी कामाची शैली ते जबरदस्त आहे. शिवाय बाळा शिंगरे दादा आहेत, अंजू अंजू ताई आहेत आपल्या, हा अंजू अंजुरी भोर ताई आहेत, यांना सांगायलाच नको, त्यांनी आताच विषय मांडले, त्यांचे धीर आहेत बरोबर, त्याचे शिवाय त्यांचे जे स्थानिक नागरिक आहेत ते सुद्धा आहेत. मी त्यांना अंजूताईंना विनंती करेन की आपण जातीने लक्ष घालून हे सगळे कामं पूर्णपणे करून घ्या आणि इथल्या नागरिकांना आश्वासन देतोय की तुमची ही कामं पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाहीत, कारण साहेब हे एकदम कार्यसम्राट माणूस आहेत, ते कार्यसम्राट आणि एक दूरदृष्टी असणारे एक व्यक्तिमत्व आहेत. धन्यवाद धन्यवाद देतो आपल्या सगळ्यांचे की तुम्ही साहेबांवर विश्वास ठेवून सगळी कामं त्यांच्याकडे घेऊन आलात. असेच पाटील साहेबांचे उभे राहा. तुमचा पाण्याचा प्रश्न आजपासून सुरुवात झालेली, आताच पुढची कामं सुद्धा तुमची पूर्णपणे आणि प्रामाणिक होतील ही मी स्वतः तुम्हाला ग्वाही देतो. धन्यवाद. जय महाराष्ट्र.
अभी भाऊ बरोबर लिहा.
होऊन जाईल ना
हो हो,
हा करतील ना.
येस, जाऊ.
हॅलो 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 हे पहा, दत्तवाले कपड्यामध्ये अडीचशे चारशे महिला आणि दोनशे पुरुषांचा सातशे लोकांचा पक्षप्रवेश. तुम्हाला विनंती आहे, तुम्ही पुढे यायचे. तसेच आमच्या महिला अध्यक्ष तुम्ही पुढे यायचे. या मुलाकडे महिलांच्या हस्ते केलं जायचं असं काही नाही. तसेच उपस्थित आहेत तुमचे तसेच
पूनम बाजूला सर.
तसेच ओमसाई मित्रमंडळाच्या
हे तर सुरुवात आहे. अजून आपल्याकडे भरपूर वर्ष आहेत. साहेब वर्षाचे बारा महिने काम करत असतात. साहेबांना कामाचा ब्रँड म्हणून ओळखला जातो. त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून वहिनी दिवस रात्र आजी भूमिपूजनाचे कार्यक्रम घेत आहेत. जो कामाचा तडाखा लावलाय, खऱ्या अर्थाने तुमची सर्वांची साथ त्यांच्या पाठीशी असावी हीच माझी आपणास विनंती. धन्यवाद.
वायकर साहेबांनी आधी पण आमच्या इथे कामं केलेली आहेत. ही सर्व कामं आहेत ती त्यांच्या हातचेच झालेली आहेत. मग आता पण जर आमच्याकडे वहिनी करतायत तर आमच्यासाठी खूप मोठं भाग्य आहे आमचं ते, कारण ह्या पुढे आधी कामं कोणी केलेली नाहीये.
काय विशेष काम आहे?
ही बा याची का काम करायचं आम्हाला फक्त आधी पहिलं मंडळाचं जे ते हा लादीकरण नंतर आहे, स्टेजचं आधी वरचं काम करायचंय. हा ते आधी मेन आहे, कारण नवरात्र नेते हे आधी पण आम्ही केलेलं आहे, त्यांच्या हस्तेच केलेलं आहे.
जुने कार्यकर्ते या मंडळाच्या आमच्या सोसायटीच्या उपसेक्रेटरी म्हणून महिला मंडळामध्ये आणि मी विनंती करतो प्रेम शिंदे उपशाखा प्रमुख आणि तसेच या मंडळाच्या अध्यक्ष विनाताई कदम या पुढे तुम्ही.
ते कुठं मगाशी बोलवलं, मला वाटलं.
तुमचा नंबर मला पाठवू शकता का?
फोन करता.
ऐसा नहीं है, वो बिजी है ना, इसके लिए मैं बोलता है.
सर्वांना जय महाराष्ट्र. माननीय खासदार, आपल्या विभागाचे लोकप्रिय खासदार श्री रवींद्रजी वायकर साहेब यांच्या माध्यमातून आज इथे आपल्या इथे मुन्सी कॉलनी, बेडाबाई चाळ, शब्बीर निवास, चंद्रलोक चाळ या चाळीचे भूमिपूजनाचे काम गेल्या अनेक दिवसांपासून थांबले होते. ते आज वायकर साहेबांच्या माध्यमातून ते काम सुरुवात होत आहे. विभागाचे लोकप्रिय खासदार वायकर साहेब यांच्या पत्नी श्री मनीषा वायकर मॅडम यांच्या हस्ते आज या कार्यक्रमाचं भूमिपूजन होत आहे. याची नोंद सर्व नागरिकांनी घ्यावी व या कार्यक्रमासाठी उपस्थित अ, विभाग प्रमुख श्री प्रियंकाताई आंबोळकर, अ, प- परवीन मॅडम, अ, ह्या विभागाचे लोकप्रिय अ, ह्या विभागाचे आपले शाखा प्रमुख श्री उपदेश पांचाळ, उपशाखा प्रमुख बुतकर साहेब व सृष्टी ने न- व नार्वेकर मॅडम, कुमार भाऊ आणि अ, दिनेश हळदणकर, राहुल मस्के व कोणाचं नाव राहिलं असेल तर माफ करा, घेतलं ना, जितू पटेल व सर्व स्थानिक नागरिक.
सृष्टी नागरेकर नेवरेकर स्थानिक लोक सगळे. नाही?
आज कि वायकर साहब काम के बारे में हर हर बार एक ही आदमी अपने यहाँ पे काम करने वाला है, वायकर साहब. साल के बारह महीने आप कभी भी आओ, उनका ऑफिस कभी भी खुला रहता है. कोई किसकी कुछ भी समस्या रहेगी, साफ करते ही है हर बार. अब ये तो अभी शुरुआत हो गई, मतलब खासदार जीत के बाद जीतने के बाद अगर कोई एमपी रहेंगे कि जो काम फटाफट फटाफट चालू करते हो तो वायकर साहब ही रहेंगे, क्योंकि गए एमपी को आपने पाँच साल कभी देखा रहेगा ऐसा मुझे तो नहीं लगता है. कभी वो आए थे क्या इधर? आए थे क्या कभी? तो इसके लिए आप जो कुछ भी काम रहेगा वो यहाँ पे बुतकर साहब है या फिर हमारा वायकर साहब का ऑफिस है श्यामनगर तालाब में सेवालय करके, वहाँ वहाँ पे आप कभी भी आके कुछ भी आपका लादी का रहेगा, टॉयलेट रिनोवेशन रहेगा, शेड का काम रहेगा और कुछ भी काम रहेगा आपका, आप कभी भी आके वहाँ पे बोल सकते हो. और उनके अंडर अभी वायकर साहब की वाइफ मनीषा वायकर मैडम वो अभी लीड में है, सब काम वो देख रहे हैं. तो आप लेडीज लोग का कुछ प्रॉब्लम्स वगैरह कुछ रहेगा, कुछ भी काम रहेगा, वो आप मैडम के पास आके बता सकते. ठीक है, धन्यवाद, thank you.
जय महाराष्ट्र. अ, माझं नाव उपदेश गुलाबानंद पांचाळ आहे. मी या श- या पूर्ण भागाचा चौऱ्याहत्तरचा शाखा प्रमुख आहे. ॲक्च्युली म्हणजे तुमच्या इकडे मी बऱ्याचदा येऊन गेलो. अ, काही जशी जशी बुतकर काका कामं वगैरे सांगत होती आणि सांगत होते ते, आणि अजून बरीचशी कामं आपल्याकडे पेंडिंग आहेत. जसं त्या मैदानामध्ये पाईपलाईन वगैरे टाकायची बाकी आहे. मला माहिती आहे ती कामं आपल्याकडे बाकी आहेत ती, आणि ती सुद्धा कामं आपण लवकरच करणार आहोत. ॲक्च्युली साहेब थोडेसे बिझी असल्यामुळे आज मॅडमनी तो पूर्ण पुढाकार घेऊन आज जवळजवळ आपण सोळा ठिकाणी भूमिपूजन केलेलं आहे. आणि मला वाटतं की आपल्या पूर्ण मुंबईमध्ये हे एकमेव असे खासदार असतील जे निवडून आल्यानंतर त्यांनी एवढ्या सपाट्याने कामं सुरू केलेली आहेत. कारण का ते सुद्धा आपल्यासारखेच एक साधारण कुटुंबातनंच वर आलेले आहेत. त्यांना आपल्या सगळ्या सगळ्या गोष्टीची जाणीव आहे. म्हणजे आपण जे प्रॉब्लेम फेस करतोय, जे आपल्याकडे लादीकरणाचं, गटराचं, टॉयलेटचे वगैरे जे इश्यूज आपल्याला भेडसावतात ते सुद्धा त्यांनी फेस केलेले आहेत.
त्या कारणामुळे त्यांना या गोष्टीची जाणीव असल्यामुळे त्यांनी सगळ्यात पहिला दुसरीकडे कुठे कामं न करता जी लोकल स्लममधली कामं आहेत ही सगळ्यात पहिला त्यांनी हातात घेतलेली आहेत. आज त्यांचा पुष्कळ मोठा वॉर्ड आहे, पण त्यांनी सर्वप्रथम स्थानिक जिकडची ते आहेत राहते आहेत तिकडे जे त्यांनी त्यांनी पुढे पहिली कामं घेतलेली आहेत. त्यासाठी मी मनापासून सर्वांच्या वतीने त्यांचे आभार मानतो. आणि आज वहिनींनी पुढे येऊन या सगळ्या गोष्टीचा पुढाकार घेऊन हे नारळ फोडण्याचं, कारण का जर ते आज त्यांनी पुढाकार घेतला नसता ते काम अजून लांबणीवर गेलं असतं. तर ॲटलिस्ट त्यांनी पुढाकार घेऊन या सगळ्या गोष्टीला सुरुवात केली, त्यासाठी सुद्धा मी त्यांचे आभार मानतो. आणि तुमची काही कामं असतील, काही अजून कोणतीही छोटी मोठी जी पण कामं असतील ते तुम्ही सेवालयमध्ये घेऊन या, आपल्या मातोश्रीवरती घेऊन या, शाखेमध्ये घेऊन या, बुतकर काकांकडे दिला तरी पण चालेल. तर पण तुम्ही आमच्याशी जुळा, आम्हाला जर जुळलात तर आम्हाला कळेल तुमचे काय प्रॉब्लेम्स आहेत, अजून अजून आपण काय करू शकतो आपल्या वेलबिंगसाठी, आपल्याला चांगल्या राहणीमानासाठी काय करू शकतो. जर जे प्रश्न येतील ते आपण सोडवण्याचा प्रयत्न करू. फक्त सगळ्यांनी एकच विनंती आहे की सगळ्यांनी जुळा, तुमचे जे काही प्रश्न असेल ते मांडा.
नमस्कार. माननीय खासदार रवींद्र वायकरजी आणि त्यांच्या पत्नी सौ मनीषाताई आणि त्यां तुमचे सहकारी जे काय आहेत कार्यकर्ते यांचं मी आमच्या स्थानिक रहिवासी व आमच्या मंडळाच्या वतीने तुमचं स्वागत करतो. ज्या विश्वासाने तुम्ही आम्हाला असा विश्वास दाखवला की आमच्या स्थानिकांचे जे काही समस्या आहेत ते तुम्ही सोडवणार आहात, त्यांचं आम्हाला तुम्ही त्याचा विश्वास दाखवून त्या आमच्या लवकरात लवकर समस्या दूर करण्याचा प्रयत्न करा, हीच आमच्या स्थानिकांच्या वतीने तुम्हाला नम्र विनंती आहे. धन्यवाद.
प्रॉब्लेम तो होता. आता दोन वर्ष नगरसेवक नाही तर आपण साहेबांकडे गेले की हा ते म्हणून म्हणून त्यासाठी म्हणून आपल्याला राहिलं नाही तर पहिल्यांदा आता आम्ही ते शाखा होतो, ते सगळी कामं होत होती आपली. त्या पाच वर्षातच इथे आपल्या सगळं हालत झाली आहे. तर ठीक आहे, आता काही हरकत नाही. जरी आपल्याकडे आता नगरसेवक नसले, आमदार आपले वायकर साहेब नसले, आता ते खासदार आहेत, पण ती सगळी नगरसेवकांची आमदारांची सगळी कामं आपली होतील. याच्यापुढे तुम्हाला कसलाही त्रास होणार नाही.
पानी है ना, वो भर के ना गटर अंदर का चौल में था, वो संडास
खाली अभी करके लेने का काम आपका है, जैसा करके ना कॉन्ट्रैक्टर ये है.
पहिला एक जागा यूज केला, आता इकडे पण यूज केला. काही पण यायला अगर इमर्जन्सी असेल काय पण आतमध्ये यायला जायला
हा प्रॉब्लेम सगळ्यांचा आहे, सगळ्यांची कंप्लेंट आहे की तो पुढे वाढत वाढत चालला आणि रस्ता कमी केला.
ऑलरेडी रितसर कंप्लेंट आहे.
एकदा वेळ काढा, जस्ट मीटिंग घ्या साहेबांबरोबर.
एक दिवस या तुम्ही. साहेबांबरोबर या.
बऱ्याच वेळा प्रयत्न केला, बऱ्याच वेळा त्यांनी केलं, पण तेवढ्या पुरता करतो परत.
ही लोक एकदम जो दबाव दिला ते
उद्या परवा एक मीटिंग घेऊया, चार पाच लोक बसून आपण त्याच्यावर चर्चा.